सोसायटी आली. तर मित्र, आता आलोय रोहा तालुक्यात, रोहा सिटीमध्ये. तर ताईच्या घरी आलो मी वस्तीला. ती दुसरी ताई म्हणजे मामाला तीन मुलगी आहे. बारकी आहे ती माझ्यासोबत ट्रेनमध्ये प्रवास करते, ती बारकी आणि मधली ताई, तिच्या घरी आलो आम्ही. आणि आज रोहा मला दाखवता येईल की नाही काय माहिती नाही, रोह्यातच आलो आहे. आणि इकडचं सोसायटी दाखवतो कसं काय, गार्डन्स वगैरे भरपूर खूप छान आहे. असं वाटलं ना जेव्हा मी रोह्यात आलो ना, तर असं वाटलं नव्हतं रोहा फुल अशी सिटी म्हणजे जुईनगर, तुर्भे तसं सेम टाईपचा एरिया होता. तुम्हाला दाखवतो फ्रंट व्ह्यू कसा आहे ते. इकडचा फ्रंट व्ह्यू आहे. इथून एंटर गेट चालू होते इकडचे. आणि बाईकसाठी इथं पार्किंग दिलेली आहे. आणि इथं कार पार्किंग केली, इथं भाऊजींची बाईक आहे, मस्त पार्किंग एरिया आहे. आणि समोर चांगला व्ह्यू मिळेल. आणि टॉवर पण आता घेतलं मग बांधायला. आणि तो आहे तो मैदान आहे, तर तिथे काय घेणार नाही बांधायला. इथं मॅची वगैरे होत असतात. पाचचा डोंगर रोहा स्टेशन मला वाटते त्या पलीकडे असेल, मला वाटते, काय माहिती नाही मला. मी मला वाटतं सेकंड टाईम आलो आहे. आणि इकडचा व्ह्यू बघा, खूप छान आहे. बाईक पार्किंग आणि तो हॉल दिसते ते तुम्हाला ऑफिस. हे बघा इथं अशी सिरीज आहे, बी विंग इथे ए विंग आणि सेक्युरिटीचा कॅबिन. आणि हा इथून एंट्रन्स गेट, इथून एंटर करायचं. आता सध्या लाईट गेले म्हणून लिफ्ट जरा बंद आहे. इथूनही जाऊ शकतो आणि इथूनही जाऊ शकतो आपण. बसायला सीट आहे अशी. ताई गेली मेडिकलमध्ये काम आहे, तर रोह्यातला काय माहिती, लवकर आले तर रोहा सिटीला फिरून येऊ. तर बघूया शक्यता कसं काय. आणि ते दिवाळी ट्रेनचा ब्लॉग कसा आवडला तर नक्की या व्हिडिओमध्ये कमेंट करा. तो एवढा खास तर आला नाही, तर एवढी गर्दी होती, व्हिडिओ काढण्यासारखे भरपूर होतं, पब्लिक पण असे बघत होते, म्हणून मी जरा लाईटली घेतो जरा, म्हणजे पब्लिक पण असे बघतात हा काय असा व्हिडिओ शूट करतोय, त्यासाठी मी एवढा व्यवस्थित बनवलं नाही. आणि कॅमेऱ्याची क्लिअरिटी एवढी खास होती. जरा घाईत घाईत आम्ही निघालो, ताईला पण पोचायचं होतं मेडिकलमध्ये साधारण 8 वाजता.
मस्त असं एंट्रन्स गेट आहे. आता बघूया रोह्यातला काय काय दाखवता येईल आपल्याला. तर जुनं झाड, जुना काळातला झाड आहे. समोर पण अशी बांधली गेली. इकडचा असं एरिया आहे. बाहेरचा बघा अजून. या ठिकाणी आलो होतो आपण. ते काय पार्किंग एरिया पुरा. आणि पाचच्या साईडला जरा बघूया, पुरा गोल फिरून बघूया इथं काय काय आहे ते. तर तिथं जवळ जाऊन बघूया. इकडचं भारी सीन आहे इकडचा. एकच गाडी पार्किंग आहे. तर तिकडचं जर जवळ जाऊन बघूया तिकडचं काय सीन बघायला भेटतं आपल्याला. छान आहे असं, खूप छान आहे असं. तिथं पत्रे पण बांधले इथे. मस्त आहे की नाला इकडचं. तर पावसाच्या टायमाला जाम भरते इथे. बाहेर साईडला बाहेरचा गेट. आणि इथे काय सुकत घातले, तांदूळ घातले सुकत इथे. चला त्या साईडला जा. पार्किंग एरिया इथे. आणि हा इथं समोरचा. चालेल. पाठीमागे घोसाळगड किल्ला. हा किल्ला बीजापूरच्या हातात होता.
First time on TV. अरे वाव.
मुरुड जंजिराचा फोर्ट आहे, हा जिंकल्याने.
इथं.
इकडं काम चाललंय बिल्डिंग.
अच्छा.
बिल्डिंग नाही बोललो तुम्ही, ग्राउंड बोलतोय. मॅच मॅच.
अच्छा, मॅच होतात का इथं?
हा, लागल ग्राउंड ग्राउंड ग्राउंड.
आले.
सोसायटी गाडी.
राईट साईडला ना कृष्णा हॉटेल. ना आता रस्ते चांगले भेटतील आपल्याला. हा भालगाव टर्निंगला होता हा, काय दिसतच नाही का काय. इथून बघा कशी चढणी असते दिवसाच्या रस्ते. हे बघा. आणि चंद्र, आई शप्पथ. गाडीला जाऊ दे उद्या. हे बघ गाडी आली, मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर. आणि थोड्याच वेळात येते तांबडी गाव, भालगाव. हे आहे ती कुठली मार्गे जाते ती? केळघर ST जाते की? हा, केळघर मार्ग. तिथनं शॉर्टकट आहे मुरुडला जायला. हे काय कॉन्क्रीटचा नाही, सिमेंटचे रोड. आणि हा कुठला गाव आहे? तांबडी गाव आहे. अरे खूप छान सिमेंटचा आहे का कॉन्क्रीट आहे?
कॉन्क्रीट सिमेंट
अच्छा,
डांबरचा का कॉन्क्रीट.
अरे थोडं कन्फ्युजन आहे यार इकडे. रोड कधी व्हिजिट केलं. आणि मंदिर आहे तांबडी गावातला, roha-bhalgoan-murud मधला हा तांबडी गाव. हा इथे जत्रा भरते इथं मोठी. एक आहे तो काढण्याला आणि एक आहे तो तांबडी. अजून कुठे काय माहिती काही इन्फॉर्मेशन देईल. हा, आणि ही आहे पोलीस चौकी. पोलीस चौकी हे बघ. आणि हे हा रोड जाते तळ्याला, रोहा तळा. आणि आपण चाललो ते roha-bhalgoan-murud. आता 5 मिनिटावरतीच आहे.
पोल्ट्री फार्म आहे. इथं सगळं चिकन विकन ऑर्डर. हा कुठलं गाव आहे? गवरवाडी, गवारीवाडी गाव. आणि हा सुत्तरवाडी गाव, सुत्तरवाडी, सुटगरवाडी गावाचं नाव आहे.
आणि आता गवलवाडी.
आणि आता गवरवाडी 100 मीटरवरती गवरवाडी गाव आणि 100 मीटरवरती पाठी सुत्तर. आणि हा गवरवाडी, गवटवाडी, गवरवाडी.
आता आला आमचा घोसाळा.
आता घोसाळ गाव. आता समोर लाईटी वगैरे पेटतात ते घोसाळ गाव. आणि माझी मम्मीची शाळा आणि ताईची शाळा दाखवतो. काळोखात दिसेल की नाही काय, लाईट पेटलेली आहे शाळेत. शाळा आईला घर बांधलं इथं शाळेत. आणि ही आहे मम्मीची शाळा. दिसते की नाही काय माहिती, काहीच नाही दिसत. आणि समोर घोसाळे गाव, तिथे एक शाळा आहे घोसाळे गाव. आलं मामाचं शेत. सकाळी सकाळी करू आपण. वाजले आता 7:30ला 2 मिनिटं बाकी. आणि इथं होते गणपती विसर्जन, घोसाळे गावचे गणपती विसर्जन इथं होते. आणि इथं आलं आता घोसाळा फायनली. भरपूर इथं गाय वगैरे लागलेले आहेत. घोसाळे आणि घोसाळगड किल्ला. आणि बैलगाडी बाय, किती वर्षानंतर बैलगाडी बघतोय. पोरगा आहे वाटते कोणतरी. आणि आलं तर घरी फायनली आता पोचले.
फायनली.
तर फायनली मित्रांनो, आता व्हिडिओ इथंच एंड करतोय. आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता उद्याची सकाळ दाखवूया कशी काय ते बघूया. मजा आली roha-bhalgoan-murud स्कूटी राईड. पण दिवसाचा असं अजून मस्तच छान काय दाखवता आलं असता. काळोखात काय दाखवणार. भेटूया.